अर्धांगवायूने ग्रस्त एका वाघिणीचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची घटना यवतमाळच्या पांढरकवडा वनक्षेत्रांतर्गत घडल्याचं समोर आलं आहे. पांढरकवड्याच्या मुकुटबन वनपरिक्षेत्रातील भेंडाळा नियत क्षेत्र कक्ष क्रमांक वीस ब सावळी रोपवनामध्ये ही वाघीण जखमी अवस्थेत आढळून आली होती. या वाघिणीच्या मागच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याने तिची स्थितीही नाजूक झाली होती. वाघिणीवर उपचार करण्याकरिता वन विभागाने जलद बचाव पथकाला पाचारण केलं. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील पथकाने या वाघिणीला बेशुद्ध केलं. वाघिणीची तपासणी केल्यावर तिला अर्धांगवायू झाल्याचं समोर आलं. त्यामुळे तिला नागपूर येथील गोरेवाडा वन्यप्राणी बचाव के केंद्रात हलविण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच या वाघिणीचा मृत्यू झाला. वाघिणीला वाचविण्याचे सर्वतोपरी प्रयत्न करण्यात आले, मात्र वन विभागाला यामध्ये यश आलं नाही. बचाव मोहीम पांढरकवड्याचे उपवनसंरक्षक धनंजय वायभासे यांचे मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली.